मी Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर एव्हरीवन, आज मी टॉपिक घेतलेला आहे skincare related and अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, ते म्हणजे रोज रात्री झोपण्यापूर्वी नाईट क्रीम लावणे का महत्त्वाचे आहे आणि आज आपण याचे फायदे जाणून घेणार आहोत. रात्री झोपण्याआधी त्वचेवर नाईट क्रीम लावणे महत्त्वाचे का आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आणि आपण बघणार आहोत रात्री चेहऱ्याला नाईट क्रीम लावून झोपण्याचे फायदे. सो त्वचा जी आहे म्हणजे स्किन आपली अतिशय संवेदनशील अवयव आहे आणि तिची योग्य काळजी घेणे खूप आवश्यक आहे. इतर गोष्टींची काळजी घेत असताना आपण आपल्या त्वचेची काळजी घेणं विसरतो, त्यामुळे त्वचेच्या विविध समस्या उद्भवण्याची शक्यता असते. यातही चेहऱ्यावर येणारे डाग, मुरूम, त्वचा लाल होणे अशा समस्या उद्भवतात. मग उशीर होण्यापेक्षा आधीपासूनच त्वचेची योग्य काळजी घेतल्यास त्वचा निश्चितच चांगली होऊ शकते आणि निश्चितच या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. साधारणपणे आपली जी स्किन आहे त्यावर घरगुती उपाय आणि बाजारात मिळणारी वेगवेगळ्या प्रकारची सौंदर्य प्रसाधने वापरणे असे दोन मार्ग अवलंबले जातात. आणि चेहरा उजळण्यासाठी चेहऱ्याला आपल्या त्वचेला सूट होणारे एखादे क्रीम लावणे केव्हाही चांगलं. आणि पाहूयात रात्री चेहऱ्याला नाईट क्रीम लावून झोपण्याचे फायदे. सो अनेकांना त्वचा कोरडी पडण्याची समस्या असते. रात्रीच्या वेळी हवेत गारवा असल्याने त्वचा जास्त कोरडी होते. मात्र त्वचेतील आर्द्रता टिकून राहण्यासाठी त्वचेवर क्रीम लावणे उपयुक्त ठरते. त्यामुळे कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. याबरोबर नाईट क्रीमच्या वापराने त्वचेला आवश्यक असणारी पोषक तत्वेही मिळतात. चेहऱ्याची त्वचा चांगली राहण्यासाठी त्वचेतील रक्तभिसरण सुरळीत होणे आवश्यक असते. क्रीम लावताना आपण सगळ्या चेहऱ्यावरून हात फिरवतो, त्यामुळे रक्तभिसरण क्रिया सुरळीत होण्यास मदत होते. यामुळे चेहऱ्याचा रंग उजळण्यासही मदत होतो. काही कारणांनी आपल्या चेहऱ्याला सूज येते किंवा अचानक खाज येण्यास सुरुवात होते. मात्र रात्री झोपताना क्रीम लावल्याने खाज येणे किंवा चेहऱ्यावरती सूज कमी होण्यास मदत होते. तसेच चेहऱ्याला म्हणजे बऱ्यापैकी आरामही होतो. त्वचा तजेलदार आणि चांगली राहण्यासाठी आणि तिला खूप पोषण मिळणे आवश्यक असते. हे पोषण आपल्याला आहारातून मिळते. त्याचबरोबर क्रीममध्ये असणारे काही घटक त्वचेला पोषण देण्यास उपयुक्त ठरतात. झोपताना क्रीम लावल्यास त्यातील घटकांमुळे त्वचेला पोषण मिळते आणि त्वचा मऊ होण्यास मदत होते. वय वाढते तसे आपल्या चेहऱ्यावर अनेक बदल दिसू लागतात. मात्र आपले वाढलेले वय दिसू नये यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो. त्यामुळे झोपताना क्रीम लावणे हा वय लपवण्यासाठी उत्तम उपाय ठरू शकतो.
यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या येण्याचा वेग कमी होतो. मात्र हे क्रीम नेमके कोणते असावे याबाबत डॉक्टरांचा सल्ला घेतलेला केव्हाही चांगला. येथे देण्यात आलेली माहिती गृहीतके सामान्य माहितीवर आधारित आहे आणि अधिक माहितीकरता तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. सर्व जे फोटो मी टाकले ते प्लेक्सेल्सवरचे आहे. सो यामध्ये आपण फक्त बघितलेलं आहे की लावणं काय इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कवर करणार आहे कोणती क्रीम नाईट क्रीम लावावी. ठीक आहे. होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.